काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. आपली म्हणणारी नातीही माणसापासून दूर झाली. काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. इथेच खऱ्या खोट्याचीही पारख झाली. इथेच खऱ्या खोट्याचीही पारख झाली. आपलेपणाची भुरकी पांघरणारी माणसं बेनकाब झाली. काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. वाचवण्या जीव लोक दवाखान्यात गेली. वाचवण्या जीव लोक दवाखान्यात गेली. कित्येक जण इलाजा वाचून तडफडून मेली. जीव की प्राण असलेली माणसं पुन्हा घराकडे कधीच परत नाही आली. जीव की प्राण असलेली माणसं पुन्हा घराकडे कधीच परत नाही आली. काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. जिंदगी आणि मोतच्या लढाईमध्ये, जिंदगी आणि मोतच्या लढाईत श्वास कमी झाली. जिंदगी आणि मोतच्या लढाईत श्वास कमी झाली. बेड नाही, ऑक्सिजन नाही, दवाखान्याच्या पायरीवरच जीव सोडून गेली. काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. स्मशानात जाळण्या माणसं प्रेताचीही लाईन केली. स्मशानात जाळण्या माणसं प्रेताचीही लाईन केली. एकाच सरणावर सगळेच जण जाळणाऱ्या स्मशानभूमीचीही राख रांगोळी झाली. आणि काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. कोणी म्हणे मेलेली माणसं नदीत फेकून दिली. कोणी म्हणे मेलेली माणसं नदीत फेकून दिली. का देवा माणसाच्या जिंदगीची अशी बेचव केली. कोणी म्हणे मेलेली माणसं नदीत फेकून दिली. का देवा माणसाच्या जिंदगीची अशी बेचव केली. सोन्यासारखी माणसंही आम्हाला सोडून गेली. सोन्यासारखी माणसंही आम्हाला सोडून गेली. काल जे सुपात होते ते आज जात्यात आली. काय देवा कोरोनाने माणसाची जिंदगी अशी का केली. का देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. हातावर पोट भरणारी गोरगरीब चिताड मेली. हातावर पोट भरणारी गोरगरीब चिताड मेली. हाताची घडी तोंडावर बोट, तोंडावर मास्क, घरात बंद तशीच गपगार केली. का देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. पैशाच्या लालचेपायी, पैशाच्या लालचेपायी औषधातही भेसळ केली. पैशाच्या लालचेपायी औषधातही भेसळ केली. माणूस मेल्यावरही चोरट्यांनी सोनं नाणं पैसा चोरून चोरून नेली. काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. आजची आलेली वेळ प्रत्येकाची उद्या जाणार आहे. आजची आलेली प्रत्येकाची वेळ उद्या जाणार आहे. पण आपलेपणाची नौटंकी करणाऱ्यांची नाटकं मात्र प्रत्येकाच्याच लक्षात राहणार आहे. म्हणून म्हणतो, काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. काय देवा कोरोनाने वेळ माणसावर आली. जय हिंद.